यश आलं असून अखेर पेंढारकर कॉलेजवर प्रशासकाची नियुक्ती करण्याचे आदेश शिक्षण संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे डॉक्टर शैलेंद्र देवणारकर यांनी काढलेत शासनाच्या या निर्णयानंतर पेंढारकर कॉलेजबाहेर सेव पेंढारकर मोहिमेचे सोनू सुरवसे आणि त्यांच्यासह कॉलेजचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी माजी विद्यार्थी आणि डोंबिवलीकर नागरिकांनी जल्लोष साजरा केला यावेळी त्यांनी गुलाल उधळत फटाके फोडत बँडच्या तालावर नाचत आपला आनंद व्यक्त केला पेंढारकर कॉलेज प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात पेंढारकर कॉलेज बचाव समितीच्या माध्यमातून पेंढारकर कॉलेज डोंबिवली जे मूळ अनुदानित आहे ते विना अनुदानित करण्याचा कॉलेज प्रशासनाचा कट आहे या विरोधात पेंढारकर कॉलेज बचाव समितीतर्फे गेल्या दहा महिन्यांपासून साखळी उपोषण आंदोलन सुरू होतं मुळात आज तीस एप्रिल आहे इतिहासात तीस एप्रिलच्या रोजी हिटलरने स्वतःला गोळी घालून घेतली होती तसेच प्रशासन आमची ती गोळी आहे आणि ती गोळी बरोबर आज डोंगोली शिक्षण प्रसारक मंडळाला लागली आहे मुळात तो आपला एक विजय झालेला आहे दोन हजार बारा पासून जी लढाई होती ती आज दोन हजार पंचवीस ला येऊन थांबलेली आहे शासनाची काही चुकी नाहीये शासन आपलं थोडस ढिल आहे पंधरा तेरा वर्षे लागली शासनाला निर्णय घेण्यासाठी पण देर आहे दुरुस्त आहे आमचा हा विजय जो बघत असाल तुम्ही गगनात बिडेन मावेना असं जो आज जो जल्लोष चालू आहे याने काय होणार आहे डोंबिवलीतील जे गोरगरीब विद्यार्थी होते त्यांना आता डोंबिवली सोडून बाहेर शिक्षण घेण्यासाठी जाण्याची गरज मुळीच लागणार नाहीये जे शासनाने जे युनिव्हर्सिटीने ठरवून दिलेले अल्प दरात जे शिक्षण मिळायला हवं होतं ते काही दृष्ट लोकांमुळे पैसे कमवण्याचं ते साधन म्हणून ते पैसे खाण्याच्या मार्गावरती ते आज होतं ते मुळात शासनाने आज त्यांचा त्यांना त्यांच्यावर आळा घातलेला आहे डोंबिवलीतील गोरगरीब विद्यार्थ्यांना इथून पुढे माफक अल्फक दरात इथून पुढे शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे कुठल्या मागणीसाठी आमची एकच मागणी होती आजपर्यंत दोन हजार जो तथाकथित अध्यक्ष आहेत प्रभाकर देसाई यांनी स्वतःच्या मनमानी मनमानी करून कॉलेज प्रशासनावरती ताबा मिळवला होता आणि इथे काही कोटींचे आर्थिक उलाढाली झालेले आहेत आम्ही आमची पुढील तीच मागणी आहे की आर्थिक घोटाळे उघडकीस करावे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी तुम्ही उपोषण केलेलं त्यावेळेला राजकीय नेते किंवा तुम्हाला मुळात या उपोषणाला हे एक माझ्या एकट्याचं किंवा पेंढरकर कॉलेजचे शिक्षक शिक्षेत्र कर्मचारीचं हे उपोषण नव्हतं हे महाराष्ट्रातील तमाम जे विद्यार्थी आहेत ते त्यांचं उपोषण होतंय समजा जर हे कॉलेज विनानुदानित झालं असतं तर महाराष्ट्राला एक कीड लागली असती विनाअनुदानीची ती मुळात जे आमच्या बरोबर होते राजकीय नेते होते आम्हाला मुळात पोलीस प्रशासनाने खूप मदत केली महापालिकेने मदत केली खूप सारे संघटना आहेत शिक्षक शिक्षेत्र संघटना त्यांनी आम्हाला वैयक्तिक येऊन भेट देऊन त्यांनी आम्हाला खूप साऱ्या म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून जेव्हा कॉलेज स्थापन झाले त्यावेळेचे विद्यार्थी ते, ते पण आमच्या संपर्कात होते त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केलेला आहे म्हणजे ह्या विजयाचा वाटा हा संपूर्ण डोंबिवलीकर संपूर्ण महाराष्ट्रातील सुजन जनतेचा आहे हा आमच्या एकट्याचा विजय नाही जन्म अतिशय आनंद झालेला आहे शिक्षकांचा विजय झालेला आहे आणि एक चुकीचं प्रशासन चाललं होतं त्याविरुद्ध जे शिक्षक एकवटले हे हा संदेश आता महाराष्ट्रभर जाणार आहे की मॅनेजमेंट सगळंच चुकीचं करू शकत नाही शिक्षकांचा विचार तुम्हाला करावाच लागेल आणि मी या कॉलेजचा माझी विद्यार्थी एकोणीसशे सत्याऐंशी साली माझी विद्यार्थी होतो आणि माझी तळमळ होती की काहीतरी करायचं हे मी ऐकून होतो पाठक बॅनम होतो तेव्हा पण मी त्यांना सांगत होतो की काहीतरी याच्या विरुद्ध आवाज उठवा पण ते तेव्हा झालं नाही आणि नंतर मला जेव्हा कळलं आणि सहज मी एक व्हिडिओ केला की असा असा अन्याय होतोय आणि तो कदाचित चार पाच तासात पूर्ण महाराष्ट्रभर गेला आणि त्याचं हे आंदोलनाचं रूप तयार झालं आणि हा खरा जो विजय आहे है, एक जूट हा या सगळ्या शिक्षकांचा यांनी एकजूट ठेवली आणि त्यामुळे हा विजय मिळाला त्याबद्दल त्यांचा अभिनंदन